अजितदादांच्या अपघाती जाण्यानंतर अनेकांनी या अपघातावर शंका उपस्थित केली व यातीलच एक नाव म्हणजे Amol Mitkari. भावनिक पोस्ट असतील किंवा अपघाताच्या संबंधित प्रश्न उपस्थित करणं असो, Amol Mitkari गेल्या काही दिवसांपासून सातत्याने चर्चेत आहेत. म्हणूनच अजितदादांना आमच्या परिवाराचा पांडुरंग म्हणणारे तर गृहप्रवेशासाठी अजितदादांची चप्पल चोरून आणणारे हे Amol Mitkari कोण आहेत, जाणून घेऊयात. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. अजितदादांच्या मृत्यूनंतर Amol Mitkari चर्चेत आलेत. मृत्यूच्या आदल्या दिवशी दुपारनंतर कुठलाच कार्यक्रम नव्हता. दादा याच ठिकाणी पक्षातील कार्यकर्त्यांना भेटल्याचं काल समजलं. दुसऱ्या दिवशी याच खुर्चीवरून कामं आटपून दादा बारामतीकडे निघाले. गेले 3 दिवस मनात शंकेचं काहूर आहे असं म्हणत अमोल मिटकरींनी पहिल्यांदा अपघाताबद्दलचे प्रश्न उपस्थित केले. तर यानंतर माझा विश्वास आहे आणि माझं मन सांगतंय दादा असे जाऊ शकत नाही. ज्यांनी कोणी हा देव माणूस हिरावून नेण्याचं पाप केलं असेल, भविष्यात त्यांच्या घरात त्यांची चिता जाळणारा कोणी शिल्लक नसेल, अशी पोस्ट करत एक प्रकारे यात सगळ्यात घातपाताची शक्यता बोलून दाखवली. तर कधी अभंग व कधी एखादी शायरी टाकत अजितदादांच्या जाण्याचं दुःख व्यक्त केलं. पण हे Amol Mitkari कोण आहेत? Amol Mitkari हे अकोला जिल्ह्यातील अमरावती सीमेलगत असलेल्या कुटासा या छोट्या गावातील आहेत. कर्मयोगी गाडगेबाबा आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या विचारांचा त्यांच्यावर खोल प्रभाव असून लहानपणापासूनच भजन, कीर्तन आणि अभ्यासाच्या माध्यमातून त्यांनी वक्तृत्व कलेची साधना केली. सुरुवातीला राज्यघटना, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा अभ्यास करून ते समाज प्रबोधनाचं कार्य करायचे. तर त्यांच्या प्रभावी भाषण शैलीमुळे ते राज्यभर नव्हे तर देश पातळीवरही ओळखले जातात. 12 जानेवारी 2012 रोजी सिंदखेड राजा येथे केलेल्या भाषणानंतर त्यांची ओळख अधिक ठळक झाली. भगूर येथील परखड भाषणातून त्यांनी प्रतिगामी विचारांचा समाचार घेतला. सामाजिक विषमता, अंधश्रद्धा आणि अन्यायाविरुद्ध त्यांनी सातत्याने स्पष्ट भूमिका मांडली. परिणामी विचारपीठावरून उतरतानाच श्रोत्यांनी अक्षरशः त्यांना डोक्यावर घेतलं होतं. भीमा कोरेगाव प्रकरणाच्या वेळी गावोगावी जाऊन इतिहास सांगत शांतता आणि सर्व धर्म समभावाचा संदेश देण्याचं कार्य सुद्धा त्यांनी केलं. तसेच भांडारकर प्रकरण असो की वाघ्या कुत्र्याचं प्रकरण, त्यांनी प्रत्येक वेळी आपली भूमिका स्पष्ट करत अग्रेसर राहिले आहेत. बाबासाहेब पुरंदरे यांना देण्यात येणाऱ्या महाराष्ट्र भूषण पुरस्काराचाही त्यांनी विरोध केला होता व यातूनच हळूहळू त्यांची ओळख निर्माण झाली.
तर अमोल मिटकरींची पहिली ओळख म्हणजे शिवव्याख्याते. सामाजिक क्षेत्रात आपली ओळख निर्माण करत असलेले मिटकरी राजकीय वर्तुळातील चर्चेचा विषय बनले ते 2020 मध्ये. अमोल मिटकरींना मे 2020 मध्ये अजितदादांनी रातोरात विधान परिषदेचा आमदार करत खळबळ उडून दिली होती. अमोल मिटकरींना लागलेल्या आमदारकीच्या लॉटरीने भल्या भल्या राजकीय पंडितांना चक्रावून सोडलं होतं. त्यानंतर आमदार अमोल मिटकरींनी सभागृहात, सभागृहाबाहेर, सभेच्या फडात आणि टीव्हीवरील चर्चेत आपल्या वक्तृत्वाची मोहर उमटवली. महाविकास आघाडी आणि नंतरच्या महायुतीच्या सरकारच्या काळात मंत्रिमंडळ विस्ताराच्या यादीत मिटकरींचं नाव चर्चेत यायला लागलं. तर 2024 मध्ये विधानसभेचे निकाल लागल्यानंतर त्यांचं नाव संभाव्य मंत्र्यांच्या यादीतही चर्चेत आलं होतं. मात्र आमदार मिटकरी इतर संभाव्य दावेदारांसारखे वेटिंगवरच राहिले. पण असं असून सुद्धा मिटकरी दादांवर कधीच नाराज झाले नाहीत. तर कधी काळी राज्यात शिवव्याख्याते अशी ओळख असलेले Amol Mitkari आज राज्याच्या राजकारणातील राष्ट्रवादीची तोफ, अजित पवारांचा फायरब्रँड नेता म्हणून ओळखले जातात. दरम्यान अकोल्यातील एका छोट्याशा गावातील मुलाला एवढा मोठा राजकीय प्रवास करणं सहज शक्य नव्हतं, पण ते शक्य झालं ते अजितदादांमुळे. Amol Mitkari यांच्या यशात खूप मोठा वाटा अजित पवारांचा सुद्धा आहे आणि स्वतः मिटकरी हे अनेकदा मान्य करतात. अमोल मिटकरींच्या आयुष्यात दादांचं काय महत्त्व होतं हे त्यांच्या एका वक्तव्यामधून कळून येतं. मी भाड्याच्या घरात राहणारा एक सामान्य माणूस होतो. 6 वर्षांपूर्वी मला दादांचा फोन आला. ते म्हणाले, तुला मी आमदार करणार आहे, तू तुझी कागदपत्र घेऊन ये. मी म्हणालो, दादा माझ्याकडे कसलीच कागदपत्र नाहीत. त्यावर वकील देऊन कागदपत्रांची पूर्तता करायला सांगितली. त्यानंतर माझं स्वतःचं घर झालं. मी देवगिरी बंगल्यावर गेलो आणि तिथून दादांची चप्पल चोरून आणली आणि माझ्या घरात तिची पूजा केली. अजितदादांमुळेच माझा राजकीय जन्म झाला असं Amol Mitkari म्हणाले होते. व त्यांच्या या वक्तव्यामधून अजितदादा हे त्यांच्यासाठी कोणत्याही देवापेक्षा कमी नव्हते असं दिसून येतं. तर अजितदादांच्या जाण्यानंतर आमच्या परिवाराचा पांडुरंग नेला तू. इतक्या वर्षांनी सुखाचे पारिवारिक प्रसंग ज्या जिवंत देवाने माझ्या परिवाराच्या आयुष्यात आणले त्या देवाला तू घेऊन गेलास. तुझ्यावर विश्वास ठेवला होता, पण आता तोही हरवलाय, अशी भावनिक पोस्ट मिटकरींनी केली होती, ज्यात अजितदादांचा उल्लेख त्यांनी आमच्या परिवाराचा पांडुरंग असा केलेला दिसतो. एकूणच मिटकरींसाठी दादा खूप महत्त्वाचे होते व याच दादांच्या जाण्याचा त्यांना मोठा धक्का लागला व अशा वेळी भावनेच्या भरात दुःखात अखंड बुडालेले असताना ज्या प्रतिक्रिया एखाद्याकडून येऊ शकतात तशाच प्रकारच्या प्रतिक्रिया मिटकरींकडून येत आहेत. दरम्यान अमोल मिटकरींनी प्रश्न उपस्थित केले म्हणून ते चर्चेत आले, पण त्यांच्यासारखेच असे अनेक नेते कार्यकर्ते ज्यांना दादांनी घडवलंय त्यांची काही वेगळी परिस्थिती नाहीये. तर या सगळ्यांच्या या दुःखातून अजितदादांनी काय कमवलं हे दिसून येतं. तर पुढं याच नेते व कार्यकर्त्यांमुळे अजितदादांचे विचार आपल्यासोबत कायम राहतील ही खात्री मिळते. तसेच मरावे तरी कीर्तिरूपी उरावे असं दादांचं व्यक्तिमत्व कायमसाठी अमर झाल्याचा विश्वास मिळतो.